Kopargaon नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज ठाकरेंच्या शिवसेनेकडून नगराध्यक्ष पदासाठी सौ. सपनाताई भरत मोरे यांना अधिकृत उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. या घोषणेनंतर kopargaonमधील राजकीय समीकरणांना नवीन वळण मिळालं आहे. सूत्रांच्या माहितीनुसार नगराध्यक्ष पदाची लढत आता चौरंगी ते पंचरंगी होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. आधीच विविध गट आणि पक्षांकडून उमेदवारांची घोषणा झाल्याने निवडणुकीत रंगत येण्याची चिन्हे दिसत आहेत. kopargaonची ही निवडणूक अत्यंत चुरशीची ठरणार असल्याचं राजकीय विश्लेषकांचे मत आहे. प्राधान्य Newsसाठी प्रमोद पवार, kopargaon.
Kopargaon नगरपालिका निवडणूक लागली तशी kopargaonत चर्चा चालू होती. kopargaonत नगराध्यक्ष कोण होणार? आम्हाला विश्वास होता एक का या काळे आणि कोल्हे यांच्या दहशतीखाली जे kopargaoकर राहतात, कायम खड्डे, विकास नाही, जे आतापर्यंत 30-40 वर्षात त्यांनी केलंय, त्यासाठी पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी जे याच्या आधी बी एकदा शिवसेनाचा नगराध्यक्ष जनतेतून झालाय, ते जनतेचा शिवसेनेचा नगराध्यक्ष काय विकास करू शकतो, त्या धर्तीवर काल पुन्हा एकदा उद्धव साहेबांनी सांगितलं का kopargaonचा विकास ही फक्त शिवसेना करू शकते. त्यासाठी आमची महिला आघाडीचे जिल्हा प्रमुख सपनाताई मोरे यांचं काम बघून पक्षप्रमुखांनी काल आदेश दिले आणि आमच्या अंतर्गत तिढा सुटला आणि सपनाताई मोरेंना पक्षाचा एबी फॉर्म देऊन kopargaonत प्रचंड मतांनी निवडून येऊन विकास करावा हे पक्षप्रमुखांना काल आदेश दिले. त्यासाठी काल माझ्याकडे एबी फॉर्म आले. मी आज ते एबी फॉर्म घेऊन kopargaonत आज त्यांना तो देण्यात आलेलो आहे आणि त्यांना भावी कार्यास शुभेच्छा देण्यासाठी आज आम्ही सगळे एकत्र जमा झालो इथं.
सर्वप्रथम पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचे मी मनापासून आभार मानते. आमचे नेते संजयजी राऊत साहेब, तसेच संपर्क प्रमुख आमदार सुनीलजी शिंदे साहेब, जिल्हा प्रमुख सचिन भाऊ कोते, राहता तालुका प्रमुख संजय अप्पा शिंदे या सर्वांनी मिळून माझ्यावर जी जबाबदारी टाकली, मला नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिली, त्याबद्दल सर्वप्रथम या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानते. आणि kopargaon शहराचा सर्वांगीण विकास, स्वच्छ आणि सुंदर kopargaon करण्याचा आमचा मानस आहे. kopargaon शहरातील सर्वप्रथम तर रस्त्याचा प्रश्न आहे. रस्ते जर चांगले झाले तर बाजारपेठ निश्चितच चांगली होईल. आणि त्याच्यानंतर महिलांच्या स्वच्छतागृहाचा जो प्रश्न आहे, याच्या आधी मी 10 वर्ष नगरसेविका असताना तो वारंवार मी सभागृहात मांडला. सभागृहात त्यासाठी आम्हाला ठिकाण द्या, हे ठिकाण सुचवा. बऱ्याच वेळा ठिकाण सुचवले की या ठिकाणी पाहिजे, त्या ठिकाणी पाहिजे, पण तो प्रश्न काही मार्गी लागला नाही. निश्चितच मी नगराध्यक्ष झाल्याच्या नंतर पहिला प्रश्न स्वच्छतागृहांचा सोडवणार आहे. महिलांच्या स्वच्छतागृहाचा तर आहेच, पण पुरुषांचे सुद्धा आता जे स्वच्छतागृह आहे त्यांची अवस्था फार दुरावस्था झालेली आहे. त्याचा व्हिडिओ आम्ही बनवलेला आहे. त्याच्यानंतर पाणी जे आहे ते पूर्ण दाबाने kopargaon शहराला मिळत नाही, ते स्वच्छ पाणी मिळालं पाहिजे, फिल्टर पाणी. तो फिल्टर प्लांट जो आहे तो सद्यस्थितीत चालू नाहीये, तर खूप दुर्गंधीयुक्त पाणी kopargaon शहराला मिळतं. तर ते स्वच्छ आणि पूर्ण क्षमतेने पाणी kopargaon शहराला कसं मिळेल, हा एक आमचा विकासाचा व्हिजनमधला आमचा मुद्दा आहे. त्यानंतर काही ठिकाणी आम्ही ज्या ठिकाणी प्रचाराला गेलो होतो तिथं खुल्या गटारी आहे, चेंबर उघडे आहे, त्याच्यामुळे आरोग्याचा प्रश्न आहे, जागी जागी कचऱ्याचे ढीग आहे. त्याच्यामुळं स्वच्छते, आरोग्याचा आणि स्वच्छतेचा हा सुद्धा प्रश्न मार्गी लावण्याचा आमचा मानस आहे. आणि असे खूप प्रश्न आहे kopargaon शहरामध्ये. मोकाट जनावरांचा प्रश्न असेल, नागरिक जे सांगतील ते सुद्धा प्रश्न सोडवण्याचा आमचा मानस आहे. सपना भरत मोरे या मशाल चिन्ह नगरपालिकेसाठी निवडणुकीसाठी उभे आहेत, तर मशाल या चिन्हासमोरचं बटन दाबून त्यांनी मला जास्तीत जास्त मतांनी विजयी करावं, त्यांच्या स्वप्नातलं kopargaon त्यांना मी करून दाखवल, अशी मी आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना kopargaonतल्या ग्वाही देते. जय हिंद.
पत्रकारितेच्या माध्यमातून
श्रीमान उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने तसेच संपर्क प्रमुख सुनील भाऊ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच अहिल्यानगर जिल्हा प्रमुख सचिन भाऊ कोते यांच्या हस्ते आज सौ सपनाताई भरतभाऊ मोरे यांची नगराध्यक्ष पदासाठी अधिकृत उमेदवारी जाहीर केलेली आहे. त्यासाठी आपण सर्व पत्रकार बंधू आमच्या शब्दाला मान देऊन आमची पत्रकार परिषद घेण्यासाठी इथपर्यंत आलात, त्याबद्दल मी आपले सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद देतो. आमच्यावरती विश्वास ठेवून आम्हाला आमच्यावरती सहकार्य करावं एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.